कर.
नमस्कार.
काय नाव आपलं?
मच्छिंद्र डोके.
जुन्नर तालुका बिबटमुक्त व्हावा म्हणून सुधीर महाराज घोलप आणि सचिन थोरवे या पाण्याच्या टाकीवर चढलेले आहेत.
हं. हं. हां, बरोबर.
शासनाला काय जाग येत नाही, सरकार मुकं आहे, बहिरं आहे, आंधळं आहे.
हं. बैरा आहे, बरोबर. आंधळा आहे.
तालुक्यात एवढे हल्ले होत आहेत, शासनाला काय दिसत नाही.
हल्ले होत दिसत नाही.
तुमची मागणी काय?
माझी मागणी काय नाही, त्यांनी बिबटचं आहे ना बंदोबस्त करावा, नाही तर आम्ही वनमंत्र्यावरती ना आत्ता गुन्हा दाखल करतोय अं, महाराष्ट्राच्या. त्यांनी सेंट्रल हे करावा, आम्ही पोली ओतूर पोलीस स्टेशनला आत्ता जाऊन गुन्हा दाखल करतोय.
तुमची मागणी काय आहे?
बिबटचं तुमचं हे करा ना, अहो माणसं खात्यात, एवढं हे करत्यात, हं? लहान मुलं खात्यात, तुम्हाला जर काळजीच नसेल काही, हा तुम्ही ए सीमध्ये बसता. वन परिक्षेत्र असू द्या, वन परिक्षेत्र अधिकारी असू द्या, कलेक्टर असू द्या, कोणी असू द्या, कोणी काही ना सामान्य माणसाचं कोणी काही अं, हेच नाही करत, कधी दखल घेत नाही.
दखल घेत नाही, आता वन कर्मचारी इथं आलेत संरक्षणाला.
नाही आता आले तर काय ते पिझ्झा सुद्धा लावते नाही कधी. मी पण माझ्या सुद्धा कुमशेतमध्ये दोन बिबट्याची पिल्लं आणि ते माझ्या घरापासून गेली. मी स्वतः फोन केला होता, त्यांनी कुठले नाही पिंजरे लावले नाही, काय नाही, काय नाही, काहीच नाही. आणि आम्ही आत्ता तुम्हाला एकच सांगतो, आम्ही वन मंत्र्यांवरती आत्ता ओतूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करतोय.
तुम्ही आतापर्यंत बिबट्या किती वेळा पाहिला?
मी चार वेळा वाचलोय साहेब.
वाचले?
वाचलोय.
कसे वाचले?
माझ्या गाडीवर हल्ला झाला, माझी मिसेस, मी पाणी भरायला चाललो होतो तर आमच्या बांधाच तिथं बसला होता, माझी मिसेस मला सोडून गेली होती अक्षरशः तो बिबटे पाहिल्यावर. एवढं
घरी सोडून गेले का तुम्हालाच सोडून गेले?
मला सोडून गेली, चपला तिथं जण सगळ्यात तसं असं.
शेतामध्ये काय काय माल असतो?
काय अहो कांदे असतात, कुठं गोंडा असतो, काय असतं, रातचं पाणी भरायला एम एस सी बीनी पण आमचं काय रातच्या लाईटी दिवसा आम्हाला काय भेटा नाही.
आता विधानसभेच्या निवडणुकीला सगळेच राजकीय पक्षाचे पुढारी म्हणाले की बिबट्याचा बंदोबस्त आपण करू, बिबटे हद्दपार करू.
हम्म. कोणी काय करीत नाही, त्यांची पोटं भरल्यात, त्यांना फक्त इन्कम पाहिजे, कोणी काही करत नाही. आणि हे तुम्ही ना ऑनलाईन पास सेंट्रल गव्हर्नमेंटलाही सांगू शकता, कारण मी सुद्धा एक राज्याचा सेंट्रल गव्हर्नमेंटची ऑर्गनायझेशन आहे, अँटी क्राईम ऑर्गनायझेशन, त्याचा मी जॉईंट सेक्रेटरी आहे महाराष्ट्राचा.
आपल्या मोदी साहेबांकडनं तुमची काय अपेक्षा आहे?
काय मोदी साहेब काय आता ते एस सीमध्ये सकाळचा व्यायाम करायचा आणि परत जायचं दौऱ्यानं, त्यांचं काय. शे नाही, एकनाथ शिंदे साहेब चांगले होते, काय
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडनं काय माहिती? उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब,
नाही, ते चांगले होते, मी त्यांना भेटलेलो आहे, काय नाही.
अजितदादा,
अजितदादांबद्दलही चांगलं मत आहे.
त्यांनी काय करायला पाहिजे?
आता त्यांनी शब्द दिलेला आहे किती वेळा, मागं इलेक्शनला वतोला आपलं हे होतं, आम्ही सभेला गेलतो, ते म्हणले बिबटचं आम्ही हे करतो, सगळं हे करतो, आम्ही गुजरातला पाठवले, असं केलं. अहो संख्याची एवढी आहे त्यांची, आणि ती पिल्लं जर पाहिली तुम्ही, खरं आहे त्यांना गव्हर्नमेंटने, अहो हे मिलेले कोंबड्या खायला घालतात, वन खातच भ्रष्टाचार आहे अख्खं.
मिलीला भ्रष्टाचारी.
वन खातं भ्रष्टाचारी आहे. काय पुरावा आहे का काही?
काय नाही, आता मी काढलंच नाही तेव्हा मोबाईलच नव्हता माझ्याकडे. काय
तो पुराव्याशिवाय आरोप.
त्यांना जर यांनी खायला घातलं, तुम्हाला सांभाळायचेत ना वन खात्याला, तर मग त्यांनी त्यांना मटण वगैरे दिलं पाहिजे ना, असंही ना.